विनायकराव पवार कापडदारे यांचंही स्वागत.
आजच्या या निर्धार विजयाचा, आपल्या निर्धार परिवर्तनाचा, आपल्या सगळ्यांच्या संजय दादांच्या विजयाचा अशी ही विजयाची सभा आज इथे होत आहे. या प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित सर्वच सन्माननीय मान्यवर, आताच बोललेले आमचे टिळेकर दादा आणि मगाचपासून जे सगळ्यांना अगदी टायमिंग देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं ते प्रचार प्रमुख म्हणून काम करतायत, नाही ते शेवटी सगळ्यांचा आभार मानणार आहेत असे आमचे इंगळे आप्पा आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, दिलगिरी व्यक्त करते कारण सगळ्यांची नावं मला माहीत नाही. मी पहिल्यांदाच आली आहे तुमच्या या गावामध्ये आणि इथे उपस्थित सर्व तुम्ही सर्व माझ्या परिवारच आहात. सर्व माझ्या माता भगिनी, माझे लाडके बंधू आणि माझ्या लाडक्या बहिणी. आज इथे संजय दादांमुळे मला येण्याचा योग आला. मी इथून पाचशे किलोमीटर दूर असलेल्या हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी गावामध्ये राहते आणि मी माझं सौभाग्य समजते की आज मला तुमच्या या पवित्र भूमीमध्ये, वाल्मिकी ऋषींच्या भूमीमध्ये, म्हणजे लहानपणापासून नेहमीच आईकडून आम्ही गोष्ट ऐकत आलेलो होतो की वाल्याचा वाल्मिकी कसा झाला आणि आज त्या भूमीमध्ये मला इथं यायला मिळालं. आणि आताच मला संजय दादांनी पण सांगितलं, आप्पांनी पण सांगितलं की हाच तो चौक आहे म्हणे ताई, जिथून पवार साहेबांनी सुद्धा इथून सभा घेतली, सुप्रियाताईंनी पण घेतली आणि अनेक वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी या चौकातनं सभा घेतली आहे. तर हे ऐतिहासिक असं चौक आहे. तर मी माझं सौभाग्य समजते की मलाही या चौकातून मला बोलण्याची संधी मिळते. तसं तुमचं हे वाल्हा गाव, इथे अतिशय एकापेक्षा एक खेळाडू आहे संजय दादा. मी बघितलं की पहिले ओपनिंग बॅट्समॅन आला, नंतर दुसरा बॅट्समॅन, तिसरा बॅट्समॅन, इतके बॅट्समॅन आहे तुमच्याकडे. अगदी मुली महिला सुद्धा काही कमी नाही इथे बोलणाऱ्यांची. एकापेक्षा एक खेळाडू या दादांच्या टीम मध्ये आहेत. आणि म्हणूनच आपण मागे जी दिल्लीची मॅच झाली ती मॅच तर आपण जिंकलोच, एक कप आपण जिंकलेलो आहे. आणि आता हा ही दुसरी मॅच होणार आहे महाराष्ट्राची आणि ही मॅच सुद्धा आपण जिंकणारच आहोत, कारण आपल्याकडे ही वर्ल्ड कप जिंकणारी टीम आपल्याकडे आहे. खूप खेळाडू, एक्स्ट्राचे खेळाडू आपल्याकडे आहेत, राखीव खेळाडू आहेत आपल्याकडे.
आणि कॅप्टन, कॅप्टन आता कॅप्टन म्हणजे कोण? नाद करायचा नाही. चौऱ्याऐंशी म्हणू नका, नव्वद म्हणू नका, शंभर म्हणू नका, अरे सौ साल बाद भी नाक में दम करेंगे. किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा, किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा. असे आमचे पवार साहेब मागेच मागच्या आठवड्यात ते आमच्याकडे हिंगोली सुद्धा सभेला येऊन गेले आणि त्यांच्यासोबत मला सभेमध्ये राहण्याचा योग आला, ते सुद्धा मी माझं सौभाग्य समजते. तर अशी ही वर्ल्ड कप जिंकणारी ही क्रिकेट टीम, दुआ करो कि ये हिम्मत रहे सलामत, दुआ करो कि ये हिम्मत रहे सलामत, सौ आंधियों पे ये सारे चिराग भारी है. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस तुम्ही बघत असाल बातम्यांमधून मोठमोठी नेते मंडळी म्हणत होती की या महाविकास आघाडीला एक अंकामध्येच आम्ही गुंडाळून टाकू म्हणे. परंतु काय झालं, डबल अंकात आलो आपण आणि सगळ्यात जास्त सीटा महाविकास आघाडीच्या एकतीस निवडून आणल्या. त्यानंतर विरोधी पक्षाने महायुतीने कारण मीमांसा केली, काय तर म्हणे फेक नरेटिव्ह, काय तर म्हणे अरिथमॅटिक. अरे कसलं फेक नरेटिव्ह, कसलं अरिथमॅटिक? तुम्ही सत्ताधारी होतात ना, सत्ता तुमच्या हातात होती आणि हुकुमशाहीनं तुम्ही सत्ता चालवत होतात, स्वतःच्या फायद्यासाठी सत्ता चालवत होतात. खरं म्हणजे सत्ता ही जनतेसाठी वापरायची असते, विकासासाठी वापरायची असते. आणि त्यामुळे लोकांनी त्यांना धडा शिकवला, कारण नाचणारा मोर आणि सत्तेचा जोर फार काळ टिकत नसतो. आणि पिसारा आणि पसारा हे दोन्हीही वेळ संपली की गुंडाळावाच लागतो. आणि म्हणून आता वेळ आलेली आहे सत्तेचा पिसारा गुंडाळण्याची. आता सगळेच जण लाडक्या बहिणीबद्दल बोलू लागले, कारण ज्वलंत विषय आणि महिला असल्यामुळे मी तर त्यावरती बोललंच पाहिजे. आणि विशेष म्हणजे तुमच्या या बारामतीत तर लाडक्या बहिणीवर बोललंच पाहिजे, कारण ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली ते आपले जॅकेट भाऊ, कोणचे गुलाबी जॅकेट भाऊ, गुलाबी भाऊ, त्यांनीच इतके वर्ष ज्या बहिणीला आयुष्यभर, म्हणजे मला वाटतं वयाच्या साठीपर्यंत असतील ते, इतके वर्षभर ज्या बहिणीला त्यांना लहानपासून राखी बांधली, लहानपणापासून ओवाळलं, त्याच बहिणीच्या विरोधात बहिणी उभी केली. आणि नंतर तुम्ही बघा, लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा चार जूनला निकाल लागला आणि मग यांना आठवली लाडकी बहीण, यांच्या पायाखालची वाळू सरकली, महायुतीला आली मतांची कडकी आणि त्यानंतर यांना आठवली बहीण आपली लाडकी. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही बहिणी लाडक्या, काही बहिणी दोडक्या काय आहेत हेच कळत नाही. कारण तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये आत्ताच बदलापूरचं उदाहरण सुद्धा ताजं आहे. लहान लहान तीन तीन चार चार वर्षाच्या लेकरां मुलींवरती सुद्धा आज अन्याय होत आहे. आज आपल्या महाराष्ट्राला मान खाली घालायची वेळ आलेली आहे. आज उत्तर प्रदेश, बिहारला सुद्धा आपण मागे टाकलेलं आहे. तुम्ही बघा, लहान मुलींना शाळेत पाठवताना भीती वाटते आज, वाटते की नाही ताई? महिला सुद्धा आज सुरक्षित नाही. आपल्या या महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला सदुसष्ट हजार महिला बेपत्ता आहे, पण या सरकारकडे त्याचं उत्तर नाही. आणि फक्त या लाडकी बहिणीची जाहिरात करण्यामध्ये बिझी आहे. दोनशे कोटी रुपयांची जाहिरात आहे आणि हा सगळा जो जाहिरातीचा खर्च आहे तुमच्या सगळ्यांच्या टॅक्स मधनं घेतला जातो आणि त्याच्यावरती फक्त स्वतःचे फोटो लावून ऍडव्हर्टाईज करतात. अरे तुम्ही पंधराशे रुपये आम्हाला द्या, ते आमच्या हक्काचेच आहे, काही ते तुम्ही तुमच्या खिशातनं देत नाहीये. कारण आज मुलींचा सुद्धा आपल्या बापाच्या प्रॉपर्टीमध्ये तेवढाच वाटा असतो, बरोबर की नाही? आणि महाराष्ट्र हा आमच्या बापाचा आहे, इतर कुणाच्या बापाचा नाही. आणि म्हणून हा आमचा हक्क आहे, तो हक्क आम्ही घेणारच. उलट जास्त द्या तुम्ही आम्हाला, तेवढ्यात काही घर चालत नाही. परंतु त्या अडाणींना तुम्ही सतराशे कोटींचं पॅकेज दिलं आता, आणि या बहिणींना म्हणतात पंधराशे रुपयाचा खाऊ घे आणि गप्प बस, फक्त पंधराशे रुपये. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला आम्ही मोदी शहा अडाणींचा महाराष्ट्र होऊ देणार नाही. ठणकावून सांगतायत सगळ्या लाडक्या बहिणी. मी आज अनेक जिल्ह्यांमध्ये प्रचार करत करत आज तुमच्या जिल्ह्यामध्ये इथे आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी लाडक्या बहिणी भेटतात मला, त्यांना विचारलं ताई कसं हो, ते म्हणतात काही टेन्शन घेऊ नका हो, आम्ही काही यांच्या पंधराशेच्या टिकल्यांवर बसलेलो नाही म्हणे, आम्ही काही आमच्या लहान लहान मुलींवरती आज अन्याय होतोय म्हणे, आम्हालाही सगळं कळतंय आणि हे सगळं आपले तुमच्या खिशातून थोडी देत आहे. कोणी रेशीमबाग विकून तर कोणी बारामतीतले बंगले शेती विकून थोडीच आम्हाला पैसे देत आहे. हे सगळा पैसा आमच्याच टॅक्स मधला आहे, त्याच्यामुळे काही चिंता करू नका म्हणे. अरे आम्ही आमच्या नवऱ्याचा सुद्धा दर महिन्याला पगार घेतो म्हणे ताई, पण त्याचा आम्ही ऐकत नाही, तर यांचं कधी आम्ही ऐकायचं म्हणे. त्याच्यामुळे काही लाडक्या बहिणींची आता चिंता नाही.
पण एक आवर्जून सांगावंसं वाटतं, हे म्हणतात पंधराशे रुपयामध्ये तुम्ही घर चालवा. खरंच पंधराशे रुपयात घर चालू शकतं का हो? यांना एकदा येऊन सांगा की या गरीब शेतकऱ्याच्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये एकदा येऊन बघा. पाहून आज घेतू अंधार काय असतो, पाहून आज घेतू अंधार काय असतो, पोटात या भुकेचा चित्कार काय असतो, पोटात या भुकेचा चित्कार काय असतो. अरे सांभाळ बायकोला एका तरी सुखाने, सांभाळ बायकोला एका तरी सुखाने, समजेल मग गड्या रे तुला की संसार काय असतो, संसार काय असतो. आणि आता मग त्यांनाही कळालं की लाडकी बहीण चालत नाही. मग आता त्यांनी दुसरं सुरू केलं, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. वतन के पाक दामन को ये सीने नहीं देती, वतन के पाक दामन को सीते नहीं देती, ये महायुति है जो जो दिलों में मोहब्बत खिलने नहीं देती, ये महायुति है जो दिलों में मोहब्बत खिलने नहीं देती. ये हिंदू है, ये मुसलमान है, ये मिलना तो चाहते हैं बहुत, लेकिन ये महायुति है जो इनको आपस में प्यार मोहब्बत से कभी मिलने नहीं देती. नेहमी धर्माधर्मावर, जाती जातीवर भांडणं लावायचे. आता तर तुम्ही बघा, नवीन ओपन ओबीसीवर भांडणं लावणं इथं चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला या सगळ्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. हम बटेंगे भी नहीं और कटेंगे भी नहीं, हम सब एक है, हम एक ही रहेंगे. इस देश के है चार सिपाही, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. आणि तुम्हा सगळ्यांना माझं सांगणं आहे की वतन मासूम दिलों में आरती और अजान को जिंदा रखना, मासूम दिलों में आरती और अजान को जिंदा रखना, ए मेरे वतन के लोगों, दिलों में हिंदुस्तान को जिंदा रखना, हिंदुस्तान को जिंदा रखना. और हम ना बटेंगे, ना कटेंगे, ना हटेंगे, हम डटेंगे, डट के लड़ेंगे, आगे बढ़ेंगे और हम जीतेंगे और हमारे संजय दादा को जिताएंगे. आणि आता पुन्हा त्यांनी एक नवीन फंडा सुरू केला म्हणे. काय तर म्हणे, राहुल गांधींनी हातामध्ये ते लाल पुस्तक घेतात म्हणे राहुलजी गांधी. आताच मला एक दादांनी राहुलजींबद्दल सांगायला लावलं आणि राहुलजी आणि सोनियाजी हे माझ्यासाठी म्हणजे या धर्तीवरती बघितलेले मी दैवतच आहे, कारण माझे पती आदरणीय राजीव सातव साहेब यांच्या निधनानंतर मी, माझी दोन लहान लेकरं आणि आमच्या आई असे आम्ही चौघच होतो. पण मॅडम सोनियाजी गांधी आणि राहुलजींनी आम्हाला खूप पाठिंबा दिला, खूप सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळेच आज मी तुमच्या समोर इथं उभी आहे.
आणि त्याच राहुल गांधींबद्दल ते म्हणतात की हे हातामध्ये लाल पुस्तक घेतात. अरे रंगाचं राजकारण करतात तुम्ही. अरे उगवत्या सूर्याचा रंग सुद्धा लाल आहे. तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये वाहणारं आपलं आई वडिलांनी दिलेलं खानदानी रक्त सुद्धा लाल आहे. आपण जेव्हा पूजेला जातो ना महालक्ष्मीच्या, गणपतीच्या, तर आपण लाल रंगाची जास्वंदाची फुलं वाहतो, वाहतो की नाही? त्याचा रंग सुद्धा लाल आहे. आताच गणपती गौरी सण झाला, त्याच्यात तुम्ही ते भजन म्हणतात ना, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या लाल बावट्याला सुद्धा तुम्ही नक्षलवादी म्हणणार आहात का? राहुलजींना तुम्ही म्हणतात नक्षलवादी, मग यांना सुद्धा तुम्ही म्हणणार का नक्षलवादी? पुस्तक आहे का? तर हे लाल पुस्तक नाही, हे आपलं संविधान आहे. हे आपल्याला आपले अधिकार सांगणार, आपल्याला या देशामध्ये कशा पद्धतीने समान हक्क, आपल्याला इथे समान हक्क दिलाय, स्त्री असेल, पुरुष असेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, सगळ्यांचे अधिकार सांगणार हे आपलं संविधान. आणि मी तर म्हणते आपल्या देशातल्या प्रत्येकाने, मग तुम्ही हिंदू असाल तुम्ही गीतेचं पारायण जरूर करा, मुस्लिम असाल कुराणाचं करा, ख्रिस्ती असाल बायबलचं करा, तुम्ही ग्रंथ साहेबाचं करा, शीख असाल तर, पण संपूर्ण भारता भारतातल्या देशातल्या लोकांनी जर कोणत्या एका ग्रंथाचं पारायण करायला करायला पाहिजे तर तो ग्रंथ म्हणजे आपल्या देशाचं संविधान. या संविधानाचं सगळ्यांनी पारायण केलंच पाहिजे. विषय खूप आहेत, वेळ किती झाला?
सत्तावीस मिनिट आहेत.
बर, दादांना सुद्धा दादांना पण बोलायचं आहे. लोकसभेची पंचसूत्री सांगते मी तुम्हाला. आपल्या महाविकास आघाडीने सुद्धा लोकसभेचा जाहीरनामा सहा तारखेला जी महायुती महाविकास आघाडीची सभा झाली मुंबईला, त्यात जाहीर झाला. त्यामध्ये महालक्ष्मी योजना, ज्याच्यात प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये दरमहा आणि प्रत्येक महिला दरमहा तीन हजार रुपये आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी सुद्धा तीन लाखांपर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे.
त्याचबरोबर महिलांना सुद्धा एस टी बसने मोफत प्रवास, फुल तिकीट मोफत प्रवास दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी आणि रेग्युलर कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर दिले जाणार आहे. प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाखांपर्यंतचा आरोग्य विमा दिला जाणार आहे. त्याचबरोबर सरकारी दवाखान्यांमध्ये औषधे मोफत मिळणार आहे. जे युवक बेरोजगार आहेत त्यांना दर महिना चार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. आणि सगळ्यात जिव्हाळ्याचं म्हणजे आमचे नेते राहुलजी गांधी यांनाही जिव्हाळ्याचा असलेला विषय, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या देशामध्ये जातीनिहाय जनगणना केली जाईल आणि आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाचं लिमिटेशन पुढे नेणार आहे, जेणेकरून सर्व जाती सर्व समाजातील लोकांना ह्याच्यामध्ये आरक्षण मिळू शकतं. तर ही लोकसेवेची पंचसूत्री या पक्षाने आणलेली आहे. आणि शेवटी एकच कविता फक्त सांगते आमच्या संजय दादांसाठी. या टाले नावाच्या कवीची ही कविता आहे आणि या लाडक्या बहिणीला या महायुतीनं दिला आहे पंधराशे रुपयांचं टोकन. लाडक्या बहिणीला दिला आहे महायुतीनं पंधराशे रुपयाचं टोकन. या महायुतीच्या तोंडाला कोण लावणार आहे झाकण? शिवतारे आणि झेंडे यांच्या तोंडाला इथे कोण लावणार आहे झाकण? आणि या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे करणार आहे संजय दादांचं वीस तारखेला राखण. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी करणार आहे संजय दादाचं वीस तारखेला राखण. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला आलेली आहे, वाटल्यास तर हात जोडून मस्तक झुकून मी तुम्हा सगळ्यांना सांगते, तुम्ही सगळी माझी माणसं आहात की येणाऱ्या वीस तारखेला ज्याप्रमाणे आता दिवाळीचा सण झाला, तुम्ही सगळ्या महिला जशा दिवाळीत नटून थटून सगळं सगळा सण साजरा करतात, तसाच हा वीस तारखेला आपल्या लोकशाहीचा सण आहे. आणि म्हणून त्या दिवशी सकाळी लवकर उठून नटून थटून जायचं आहे आणि तिथे जाऊन किती नंबरचं बटन आहे आपलं? चार नंबरचं.
कारण शेवटच्या घरट जे असतं तिथे जाताना सुद्धा माणसाला सोबत चार जण लागतात, म्हणून चार नंबरचं बटन कोणीच विसरायचं नाही. हे चार जण तुम्हाला कुठेही पोहोचवू शकतात आणि म्हणून आमच्या संजय दादांचं चार नंबरचं बटन दाबून पुन्हा एकदा त्यांना विधानसभेमध्ये तुम्ही सगळ्यांनी प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे, हेच मी तुम्हाला या क्षणी सांगते. आणि विजयाचा गुलाल तुमच्या सगळ्या जनतेचा आणि संजय दादांचा आहेच. त्या दिवशी मी भले इथे नसेल पण तिथे कळंबरीत राहून सुद्धा मी तुमच्या विजयाची मिरवणूक नक्की बघेल आणि मनापासून खूप आनंद होईल. दादांना आता बोलायचं आहे, त्याच्यामुळे तुमचा जास्त वेळ घेत नाही. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या या छोट्याशा गावामध्ये माझा जो आदर सत्कार केला आणि मला लाडक्या बहिणीप्रमाणेच तुम्ही सगळ्यांनी इथं ऐकलं, इतक्या वेळ रात्र झाली तरी तुम्ही माझ्या सोबत आहात आज, त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप ऋण व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.